नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. वेगवेगळ्या साड्या नेसण्यात जर तुम्हाला आवड असेल तर तुमच्या कपाटात एक चंदेरी साडी ही हमखास असायला हवी. हलकी फुलकी कधीही नेसता येणारी अशी ही साडी चार चौघीत तुमचा लुक वाढवणार नाही असं मुळीच होणार नाही. या साडीवर असलेले बारीक नक्षीकाम, सोनेरी आणि चंदेरी जरीचे काम असे या साडीचे वैशिष्ट्य आहे. काळानुसार या साडीमध्ये अनेक बदल झाले आहेत. चंदेरी साडी ही तिच्या नक्षीकामामुळेच वेगळी दिसते. या साडीवर अगदी कमी प्रमाणातील जरीकाम केले जाते. यावर फुलं, मोरं आणि नाणी यांचे नक्षीकाम असते. या साडीचा काठही हा विशेष असतो, कारण याचा काठ विरुद्ध दिशेला विणला जातो. त्यानंतर एक जरीची पट्टी असते. या साडीवर थोडासा बनारसचाही परिणाम जाणवतो, कारण ज्याप्रमाणे बनारसी साडीमध्ये मीनाकारी काम, फूल, कैरी बुट्टे असे काम असते, असे या साड्यांमध्ये देखील जाणवते. यामधील काही नव्या डिझाईन्सही फार प्रसिद्ध आहेत. चंदेरी साड्यांमध्ये राजघराण्याचा वारसा आहे, त्यामुळे या साड्या अगदी कोणत्याही समारंभात चार चांद लावण्याचे काम करतात. पूर्वी या साड्या फिकट रंगातच मिळायच्या, पण आता या साड्या गडद रंगांमध्येही उपलब्ध आहेत, ज्या दिसायला फारच सुंदर दिसतात. अशा साड्यांवर तुम्हाला कमीत कमी ज्वेलरी आणि सुंदर दागिने घालता येतात, त्यामुळे अशा साड्या फार उठून दिसतात. कॉटन आणि सिल्क अशा दोन्ही प्रकारात या साड्या असल्यामुळे या साड्या मुळातच हलक्या असतात, त्यामुळे नवरीही वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी अशा प्रकारे या साड्या नेसू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.